कधी विचार केलाय का, आज आपण सहज हातामध्ये पुस्तक घेतोय, शाळेत जातोय, लॅपटॉपवर काम करतोय किंवा तुम्ही माझा हा व्हिडिओ बघू शकताय. हे सगळं इतकं सोपं कसं झालं? पण आजपासून साधारण पावणे दोनशे वर्षापूर्वीची परिस्थिती आठवून बघा. त्या काळी एका स्त्रीने अ अक्षराची ओळख करून घेणं ही सुद्धा मोठी चोरी मानली जायची. अशा काळात समाजातल्या सर्व अनिष्ट प्रथांना, दगडधोंड्यांना आणि चिखलाला आपल्या अंगावर झेलत केवळ आपल्यासाठी ज्ञानाची दरवाजे उघडणारी एक माऊली उभी राहिली, त्या म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. आज आपण फक्त सावित्रीबाईची जयंती साजरी करणार नाही, तर आज आपण त्यांच्या आयुष्याचा तो प्रवास अनुभवणार आहोत जो ऐकताना आजही अंगावर शहारे येतात. साताऱ्याच्या एका छोट्याशा गावातून सुरू झालेला हा प्रवास पुण्याच्या भिडेवाड्यातल्या पहिल्या शाळेपर्यंत आणि तिथून आपल्या सर्वांच्या प्रगतीपर्यंत कसा पोहोचला, सावित्रीबाईंनी फक्त मुलींनाच नाही तर संपूर्ण समाजाला कसं सावरलं, हे आज आपण या व्हिडिओमध्ये अत्यंत सविस्तरपणे पाहणार आहोत. हा व्हिडिओ केवळ एका ऐतिहासिक माहितीसाठी नाही, तर तो प्रत्येक त्या व्यक्तीसाठी आहे ज्याला आयुष्यात संघर्षातून उभं राहायचंय. पण पुढे जाण्यापूर्वी एक छोटीशी विनंती, अशाच प्रेरणादायी कथा आणि आपल्या थोर महापुरुषांचा इतिहास सोप्या भाषेत जाणून घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असा कोणताही महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. चला तर मग सुरू करूया सावित्रीबाईंच्या संघर्षाची ही महागाथा. सावित्रीबाईंच्या कार्याबद्दल आपण बोलतो, पण त्यामागची पार्श्वभूमी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तीन जानेवारी अठराशे एकतीस, साताऱ्यातलं नायगाव, थंडीचे दिवस आणि खंडोजी नेवाशे पाटील यांच्या घरी एका चिमुरडीचा जन्म झाला. तीच आपली सावित्री. सावित्रीबाई लहानपणापासूनच खूप जिद्दी आणि चौकस होत्या. पण त्या काळाचा विचार करा, मुलगी वयात येण्याआधीच तिचं लग्न लावून दिलं जायचं. सावित्रीबाईंच्या बाबतीतही तेच झालं. अवघ्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह झाला पुणे जिल्ह्यातील शिरवळचे ज्योतिराव फुले यांच्याशी. ज्योतिराव तेव्हा फक्त तेरा वर्षाचे होते. आता इथे एक ट्विस्ट आहे. लग्नाच्या वेळी सावित्रीबाईंना अक्षर ओळखही नव्हती, पण त्यांच्याकडे एक जिद्द होती. लग्नानंतर एकदा सावित्रीबाईंनी एका ख्रिश्चन मिशनऱ्याने दिलेलं एक पुस्तक पाहिलं. त्यांना ते वाचता येत नव्हतं, पण त्यातील चित्रांनी त्यांचं लक्ष वेधून घेतलं. त्यांनी हे पुस्तक जपून ठेवलं. हीच त्यांच्या शिकण्याची पहिली ठिणगी होती. ज्योतिरावांनी पाहिलं की आपल्या पत्नीला शिकण्याची खूप आवड आहे. त्यांनी विचार केला, जर समाजात बदल घडवायचा असेल तर सुरुवात स्वतःच्या घरापासून केली पाहिजे. पण हे काम करणं सोपं नव्हतं.
ज्योतिरावांच्या वडिलांना आणि समाजातल्या कर्मठ लोकांना हे मान्य नव्हतं. तरीही ज्योतिरावांनी सावित्रीबाईंना शेतात झाडाखाली बसून जमिनीवर अक्षर गिरवायला शिकवलं. हा संघर्ष बघा. ज्योतिरावांनी जेव्हा त्यांना शिकवायला सुरुवात केली तेव्हा घरातूनच त्यांना विरोध झाला. त्यांना घर सोडावं लागलं, पण सावित्रीबाई आपल्या पतीच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिल्या. त्यांनी अहमदनगरला जाऊन मिसेस फरार यांच्या शाळेत शिक्षिकेचं ट्रेनिंग घेतलं आणि पुण्यात येऊन मिसेस मिचेल यांच्या नॉर्मल स्कूलमध्ये शिक्षण पूर्ण केलं. विचार करा, ज्या काळात स्त्रीने घराबाहेर पडणंसुद्धा पाप मानलं जायचं, त्या काळात एक मराठमोळी मुलगी प्रशिक्षित शिक्षिका बनली होती. ही केवळ एका स्त्रीची प्रगती नव्हती, तर तर येणाऱ्या हजारो वर्षाच्या गुलामगिरीच्या साखळ्या तोडण्याची ही पहिली सुरुवात होती. आता आपण अशा वळणावर आलो आहोत जिथे खऱ्या अर्थाने आधुनिक भारताचा इतिहास बदलला गेला. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस, पुण्याचा तो गजबजलेला बुधवार पेठेतील भिडेवाडा. तिथे ज्योतिराव आणि सावित्रीबाईंनी मुलींची पहिली शाळा सुरू केली. आज आपल्याला वाटतं की शाळा सुरू केली म्हणजे काय, रिबीन कापली आणि मुलं आली. पण तो काळ असा नव्हता. जेव्हा पहिली सहा मुलं शाळेत आली तेव्हा पुण्यात जणू भूकंपच झाला. सनातनी लोक खवळले. त्यांना वाटलं की हे जोडपं आमचा धर्म बुडवायला निघाले. आणि इथूनच सुरू झाला सावित्रीबाईंच्या आयुष्यातील तो अग्निदिव्य प्रवास. सावित्रीबाई जेव्हा घराबाहेर पडायच्या तेव्हा लोक रस्त्याच्या दुतर्फा उभे राहायचे. त्यांच्यावर केवळ शिव्यांची लाखोली वाहिली जात नव्हती, तर लोक त्यांच्यावर शेण फेकायचे, चिखल फेकायचे आणि दगड मारायचे. अंगावर पडलेल्या शेणाच्या वासामुळे आणि घाणीमुळे कोणीही सामान्य स्त्री रडली असती किंवा घरी परतली असती, पण त्या सावित्रीबाई होत्या. त्यांनी काय केलं माहितीये? त्या आपल्या पिशवीत नेहमी एक जास्तीची साडी सोबत ठेवायच्या. वाटेत लोक जे काही फेकायचे ते त्या निमूटपणे सहन करायच्या. शाळेत पोहोचल्यावर त्या घाणेरडी साडी बदलायच्या, दुसरी स्वच्छ साडी नेसायच्या आणि तितक्याच प्रेमाने आणि हसतमुखाने मुलींना शिकवायला उभ्या राहायच्या. एकदा तर एका माथेफिरूने त्यांचा रस्ता अडवला आणि त्यांना धमकी दिली, हे शिकवणं बंद कर, नाहीतर याद राखून ठेव. तेव्हा सावित्रीबाई डगमगल्या नाहीत. त्यांनी त्या माणसाच्या डोळ्यात बघून सांगितलं, मी माझ्या भगिनींना शिकवण्याचं पवित्र कार्य करते आणि तुमचे हे दगडधोंडे माझ्यासाठी फुलांसारखे आहेत. असं म्हणतात की त्यांनी त्या माणसाला एक सणसणीत कानाखाली लगावली होती. त्यांच्या त्या रुद्रावतारापुढे तो गुंडही गप्पगार झाला. हा संघर्ष फक्त रस्त्यावर नव्हता, तर तो घरापर्यंत पोहोचला होता. ज्योतिरावांच्या वडिलांना समाजाने धमकी दिली की जर तुझ्या मुलाने आणि सुनेने हे काम बंद केलं नाही तर तुम्हाला जातीबाहेर टाकलं जाईल. वडिलांनी ज्योतिरावांना सांगितलं, एकतर शाळा सोडा नाहीतर घर सोडा. आता विचार करा, रक्ताच्या नात्याने आणि समाजाने साथ सोडली होती, पण सावित्रीबाईंनी आपल्या पतीची साथ सोडली नाही. त्यांनी आनंदाने घराचा त्याग केला, पण शिक्षणाचं व्रत सोडलं नाही. ही केवळ एक शाळा नव्हती, तर ती हजारो वर्षाच्या गुलामगिरीविरुद्ध पुकारलेलं एक युद्ध होतं. आणि या युद्धात सावित्रीबाई कोणत्याही शस्त्राशिवाय फक्त ज्ञानाच्या पाठीच्या जोरावर जिंकल्या होत्या. आता आपण वळणार आहोत सावित्रीबाईंच्या आयुष्यातील अशा पैलूंकडे ज्याबद्दल फार कमी बोललं जातं. अनेकदा आपल्याला वाटतं की सावित्रीबाईंनी फक्त मुलींच्या शाळा काढल्या, पण त्यांचं कार्य त्यापेक्षा कितीतरी पटीने अफाट आहे. बालहत्या प्रतिबंधक गृह, माणुसकीचं घर. त्या काळात समाजात एक भयानक परिस्थिती होती. लहान वयात मुलींची लग्न व्हायची आणि अनेकदा त्या विधवा व्हायच्या. अशा विधवा स्त्रियांचे शोषण व्हायचे आणि त्यातून जर त्या गरोदर राहिल्या तर समाज त्यांना जगू देत नसे. लोक काय म्हणतील या भीतीने अनेक स्त्रिया आत्महत्या करायच्या किंवा आपल्या पोटच्या गोळ्याला मारून टाकायच्या. सावित्रीबाईंचं हृदय हे पाहून हेलावून गेलं. अठराशे त्रेसष्टमध्ये त्यांनी आपल्या स्वतःच्या घरात बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू केलं. त्यांनी पुण्यात पोस्टर लावले की, बाई ग, तू आत्महत्या करू नकोस, तुझ्या बाळाला न मारता आमच्याकडे घेऊन ये, आम्ही त्यांचं पालनपोषण करू. इतकंच नाही तर अशाच एका ब्राह्मण विधवा महिलेच्या मुलाला यशवंतला त्यांनी स्वतःचा मुलगा म्हणून दत्तक घेतलं आणि त्याला डॉक्टर बनवलं. विचार करा, स्वतःला अपत्य नसताना दुसऱ्याच्या मुलाला आपलं नाव देणं हे केवढं मोठं धाडस होतं. त्या काळी जातीवाद इतक्या शिगेला पोहोचला होता की तथाकथित खालच्या जातीच्या लोकांना सार्वजनिक विहिरीवर पाणी पिण्याचीही मनाई होती. कडक उन्हात तहानलेली माणसं पाण्यासाठी वणवण करायची, पण त्यांना पाणी मिळायचं नाही. हे पाहून सावित्रीबाई आणि ज्योतिरावांनी काय केलं माहितीये? आपल्या घराचा पाण्याचा हौद अस्पृश्यांसाठी खुला करून दिला. हा फक्त पाण्याचा हौद नव्हता, तर तो त्या काळातील विषमतेच्या भिंतीला दिलेला एक मोठा तडा होता. त्या काळी पती वारला की विधवा स्त्रियांचं केशवपण केलं जायचं, म्हणजे त्यांचे केस कापून त्यांना विद्रूप केलं जायचं. सावित्रीबाईंना हे अमानवी वाटलं. त्यांनी काय केलं? त्यांनी थेट पुण्यातील सर्व न्हाव्यांची सभा घेतली. त्यांना समजावून सांगितलं की आपल्याच भगिनीवर असा अन्याय करणं चुकीचं आहे. आणि ऐतिहासिक गोष्ट अशी घडली की सावित्रीबाईंच्या सांगण्यावरून पुण्यातल्या न्हाव्यांनी विधवांचे केस कापायला नकार देऊन संप पुकारला. ही जगातली अशा प्रकारची पहिलीच मानवी हक्कांची चळवळ होती. सावित्रीबाईंनी हुंडा प्रथा आणि भटभिक्षुकांशिवाय होणाऱ्या सत्यशोधक विवाहाला प्रोत्साहन दिलं, जिथे कोणतेही कर्मकांड नसायचे. फक्त वधूवरांनी एकमेकांना वचन द्यायचं की आम्ही समतेने जगू. त्यांनी असा विवाह आपल्या दत्तक मुलाचा यशवंतचा लावून दिला. अठराशे शहात्तर सत्याहत्तरच्या भीषण दुष्काळात सावित्रीबाई आणि ज्योतिरावांनी स्वतःच्या पैशातून व्हिक्टोरिया अनाथाश्रम सुरू केला आणि हजारो भुकेल्यांना अन्न पुरवलं.
ते स्वतः उपाशी राहिले असतील, पण त्यांनी गरिबांची पोटं भरली. सावित्रीबाईंनी फक्त पाटी आणि पेन्सिल हातात दिली नाही, तर त्यांनी स्त्रियांना आणि दलितांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळवून दिला. ही क्रांती आजच्या कोणत्याही राजकीय क्रांतीपेक्षा मोठी होती. आता आपण सावित्रीबाईंच्या अशा पैलूकडे वळणार आहोत जो फार कमी लोकांना माहीत आहे. सावित्रीबाई फक्त शिक्षिका किंवा समाजसुधारक नव्हत्या, तर त्या आधुनिक मराठी साहित्यातील पहिली विद्रोही कवयित्री होत्या. ज्या काळात स्त्रियांना साधं बोलण्याचं स्वातंत्र्यही नव्हतं, त्या काळात सावित्रीबाईंनी आपल्या लेखणीतून आग ओकली होती. त्यांचा साहित्याचा हा खजिना आपण एकामागून एक उलगडूया. सावित्रीबाईंचा पहिला काव्यसंग्रह म्हणजे काव्यफुले, त्यांनी अठराशे चोपन्नमध्ये लिहिला. हे केवळ कवितांचं पुस्तक नव्हतं, तर तो अज्ञानाच्या अंधाराविरुद्ध पुकारलेला एल्गार होता. वयाच्या तेवीसव्या वर्षी त्यांनी हे पुस्तक लिहिलं. विचार करा, अठराशे चोपन्नमध्ये जेव्हा मराठी भाषेत स्त्रियांचं साहित्य शून्य होतं, तेव्हा सावित्रीबाईंनी निसर्ग, प्रेम आणि समाज यावर कविता लिहिल्या. त्यांची एक प्रसिद्ध कविता आजही आपल्याला प्रेरणा देते. जा, जाऊन शिक्षण घ्या, स्वावलंबी व्हा, कष्टाने काम करा, ज्ञान मिळवा, विद्या मिळवा, गुलामीच्या साखळ्या तोडून टाका. त्यांनी देवाला नव्हे तर विद्येला सर्वश्रेष्ठ मानलं. बावनकशी सुबोध रत्नाकर अठराशे ब्याण्णव हे पुस्तक सावित्रीबाईंनी ज्योतिरावांच्या मृत्यूनंतर लिहिलं. हे एक प्रकारचं काव्यमयी चरित्र आहे. या पुस्तकात बावन कडव्यांच्या माध्यमातून त्यांनी ज्योतिरावांच्या संघर्षाचा, सत्यशोधक समाजाचा इतिहास मांडला आहे. हे पुस्तक वाचताना समजतं की सावित्रीबाईंना इतिहासाची आणि समाजाची किती खोलवर जाण होती. त्यांनी अत्यंत साध्या, सोप्या पण काळजाला भिडणाऱ्या मराठी भाषेत हे सगळं लिहिले. सावित्रीबाईंनी ज्योतिरावांना लिहिलेली पत्र म्हणजे प्रेमाचा आणि कर्तव्याचा एक अनोखा संगम आहे. जेव्हा ज्योतिराव पुण्यात नसायचे तेव्हा सावित्रीबाई त्यांना पत्र लिहून घरची आणि शाळेची ख्यालीखुशाली कळवायच्या. एकदा सावित्रीबाईंच्या भावाने त्यांना विचारलं की तुम्ही हे खालच्या जातींच्या मुलांना शिकवण्याचं काम का करता? यामुळे आपली बदनामी होते. तेव्हा सावित्रीबाईंनी आपल्या भावाला जे पत्र लिहिलं ते आजही काळजावर कोरण्यासारखं आहे. त्या पत्रात त्यांनी लिहिले की, भावा, तू ज्ञानाला घाबरतोयस, विद्या हेच मानवाचं खरं धन आहे. हे पत्र त्यांच्या निर्भयतेची साक्ष देतं. सावित्रीबाई एक उत्तम वक्त्यासुद्धा होत्या. त्यांनी महिलांच्या सभामध्ये जी भाषणं केली त्यात त्यांनी स्त्रियांनी कसं वागावं, कसं बोलावं आणि आपल्या हक्कासाठी कसं उभं राहावं याचं मार्गदर्शन केलं. त्यांनी स्त्रियांना सांगितलं की दागिन्यांपेक्षा ज्ञानाने स्वतःला सजवा. सावित्रीबाईंच्या कविता वाचताना असं वाटतं की त्या आजही आपल्याशी संवाद साधतायत. त्या म्हणतात की आळस सोडून द्या आणि कामाला लागा. त्यांचं साहित्य आपल्याला रडायला नाही तर लढायला शिकवतं. जर तुम्हाला सावित्रीबाईंच्या कविता वाचायच्या असतील तर गुगलवर किंवा लायब्ररीमध्ये त्या नक्की शोधा. तुमचं आयुष्य बघण्याचा दृष्टिकोन बदलेल. आपण सावित्रीबाईचा लढा पाहिला, त्यांचा विजय पाहिला, पण आता आपण अशा वळणावर आलो आहोत जिथे ही ज्ञानज्योत विझली नाही तर ती अनंत काळात विलीन झाली.
सावित्रीबाईंचा अंत त्यांच्या संपूर्ण आयुष्यासारखा परमार्थाचा आणि त्यागाचा होता. अठराशे सत्त्याण्णव साली पुण्यात प्लेग नावाच्या एका भीषण महामारीने थैमान घातलं होतं. आज आपल्याला करोना आठवतोय, पण त्या काळी प्लेग म्हणजे साक्षात मृत्यू होता. लोक घर सोडून पळून जात होते, रस्ते ओस पडले होते. सावित्रीबाई तेव्हा सहासष्ट वर्षाच्या होत्या. या वयात त्यांनी आराम करायला हवा होता, पण सावित्रीच्या काळजावर तर जगाचं दुःख होतं. त्यांनी आपला मुलगा डॉक्टर यशवंत याच्यासोबत मिळून हडपसरजवळ एक दवाखाना सुरू केला. त्या स्वतः पदर खोचून रुग्णांची सेवा करायला रस्त्यावर उतरल्या. एके दिवशी त्यांना समजलं की मुंडव्याच्या महार वस्तीत एका लहान मुलाला प्लेग झालाय आणि त्याला कुणीही मदत करायला तयार नाहीये. सावित्रीबाई तिथे धावत गेल्या. तो मुलगा प्लेगमुळे अत्यंत गंभीर अवस्थेत होता. त्या माऊलीने एका क्षणाचाही विचार केला नाही की मला संसर्ग होईल का. त्यांनी त्या आजारी मुलाला आपल्या खांद्यावर उचलून घेतलं आणि धावत दवाखान्यात आणलं. त्या मुलाचा जीव तर वाचला, पण दुर्दैवाने या प्रक्रियेत सावित्रीबाईंना प्लेगची लागण झाली. दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी वयाच्या सहासष्टव्या वर्षी या क्रांतीज्योतीने जगाचा निरोप घेतला. दुसऱ्याचा जीव वाचवता वाचवता ही माऊली स्वतः शहीद झाली. आज सावित्रीबाई आपल्यात शारीरिक रूपाने नसल्या तरी त्या प्रत्येक शाळेत जाणाऱ्या मुलीच्या रूपाने जिवंत आहेत. आज आपण ज्या महिलांना डॉक्टर, इंजिनियर, पायलट किंवा राष्ट्रपती होताना पाहतोय, त्या प्रत्येक यशामध्ये सावित्रीबाईंच्या संघर्षाचा वाटा आहे. सावित्रीबाईंच्या स्मरणार्थ पुणे विद्यापीठाचे नाव सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ करण्यात आले आहे. त्यांचा जन्मदिन तीन जानेवारी आपण बालिका दिन म्हणून साजरा करतो, पण खऱ्या अर्थाने त्यांचा वारसा तेव्हाच जपला जाईल जेव्हा आपण समाजातील शेवटच्या स्तरातील मुलीला शिक्षणाच्या प्रवाहात आणू. जाता जाता एकच सांगेल, जर सावित्रीबाईंनी त्या काळी तो अपमान, ते शेणदगड सहन केले नसते तर आज मी इथे बोलू शकले नसते आणि तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकला नसता. त्यांच्या कष्टाची जाणीव ठेवणं हीच त्यांना खरी श्रद्धांजली आहे. सावित्रीबाई म्हणायच्या, आळस हा माणसाचा शत्रू आहे, शिका आणि संघटित व्हा. हाच विचार घेऊन आपण पुढे जाऊया. सावित्रीबाईंच्या आयुष्यातील कोणती गोष्ट तुम्हाला सर्वात जास्त भावली? कमेंटमध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण आपला इतिहास आपल्याला माहीतच असायला हवा. असेच दर्जेदार आणि प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा विजय असो. जय ज्योती, जय क्रांती.